जय महाराष्ट्र मित्रांनो, तुळशीच्या लग्नानंतर लग्न मुहूर्तांना सुरुवात होते. लग्न सराईची रेलचेल तुळशी विवाहानंतर सुरू होत असली तरी महाराष्ट्रात एक असं गाव आहे जिथे आजपर्यंत कधीच लग्न झालेली नाहीत. याच गावाबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. केवळ लग्न न होणं इतकंच नाही तर या गावातील इतरही अनेक गोष्टी फारच गूढ आहेत. जाणून घेऊयात हे गाव आहे तरी कुठे आणि त्यात अशा प्रथा का पाळल्या जातात याबद्दलची सविस्तर माहिती. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यामधील एका अनोख्या गावाबद्दल तुम्ही महाराष्ट्रात राहत असलात तरी फार क्वचितच ऐकलं असेल. या गावातील अनेक गोष्टी फार रहस्यमय आहेत. या गावात लग्न होत नाही हे या अनेक वैशिष्ट्यांपैकी एक आहे. महाराष्ट्रातील या गावात एकही दुमजली घर नाही, तसेच गावातील एकाही घरात खाट किंवा पलंग नाही. आश्चर्याची बाब म्हणजे या गावात अजून एकही लग्न झालेलं नाही. या गावाबद्दल मराठवाड्यातील अनेकांना कल्पना असली तरी या गावातील सदर गोष्टी अशा का याचं गूढ फारच रंजक आहे. स्थानिकांच्या सांगण्यानुसार गावाच्या वेशीवर ग्रामदेवतेचे मंदिर आहे. या ग्रामदेवतेच्या प्राचीन मंदिरामध्ये असलेल्या देवीवरील श्रद्धेमुळेच या गावात जगावेगळ्या परंपराचं पालन केलं जातं. या देवीचं मंदिर पूर्वी दोन मजल्यांचं होतं असं गावकरी सांगतात. मात्र वरचा मजला कोसळल्यानंतर गावात कोणीच दोन मजली घर बांधण्याची हिंमत करत नाही आणि यापुढेही करणार नाही असं गावकरी सांगतात. अन्य एका मान्यतेनुसार देवीच्या मंदिरापेक्षा आपल्या घराची उंची अधिक असू नये अशी देखील गावकऱ्यांची मान्यता असल्यामुळे कोणीच दुमजली घर बांधत नाही. या गावाचं नाव आहे चोंढळा, तर येथील ग्रामदेवतेचं नाव आहे रेणुका माता. या गावातील अजून एक वैशिष्ट्य म्हणजे येथील गावकरी खाटावर किंवा पलंगावर झोपत नाहीत. येथील अगदी लहान मुलांना देखील जमिनीवर झोपावं लागतं. यावर उपाय म्हणून अनेकांनी घरातच कमी उंचीचे ओटे बांधून घेतलेले असून त्यावरच ते झोपतात. या गावात लग्न देखील होत नाहीत, कारण गावकऱ्यांच्या मान्यतेनुसार देवी अविवाहित आहे. त्यामुळेच गावामध्ये मंगलाष्टके म्हणत नाहीत, म्हणजेच गावात लग्न लावली जात नाहीत. त्यामुळेच या गावातील मुला-मुलींची लग्न गावाच्या वेशीबाहेरच होतात. मात्र लग्नानंतरच्या सर्व विधी गावात केल्या जातात. गावकऱ्यांच्या मान्यतेनुसार देवीचा विवाह ठरला होता, मात्र त्यामध्ये एका राक्षसाने अडथळा आणला. त्यानेच देवीशी लग्न करण्याची मागणी केली. मात्र देवीने हा प्रस्ताव फेटाळला आणि त्या राक्षसाला श्राप दिला. या श्रापामुळे गावातच राक्षसाची टोळी नष्ट झाली.
मात्र राक्षसाबरोबर झालेल्या संघर्षाच्या गोंधळात देवीचा विवाह झालाच नाही. या न झालेल्या विवाहाची काही चिन्ह आजही गावात आणि गावाच्या आजूबाजूच्या परिसरात दिसून येतात. या गावातील अनेक जण बाहेर स्थायिक झाले असले तरी त्यांची देवीवरील श्रद्धा कायम आहे. तर मित्रांनो, चोंढाळा या गावाबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.